नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात बटाटा भजी. चला तर मग सुरुवात करूया. बटाटा भजी तयार करण्यासाठी आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, आपण ओवा घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत, हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आपण 2 बटाटे एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यावरची साल काढून घेऊयात. व्यवस्थित आपण ही साल काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बटाट्याची सुद्धा साल काढून घेऊया. या पद्धतीने आपण बटाट्याच्या साली व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. आता आपण याचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण बटाट्याचे काप करून घेऊया. तुम्ही पाहू शकता असे आपण बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आपण हे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेऊ, म्हणजे यामधला स्टार्च आपण काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता आपले बटाटे एकदम व्यवस्थित आपण धुवून घेतलेले आहेत. यामधला सगळा स्टार्च आपण काढून घेतलेला आहे. पाणी एकदम स्वच्छ येत आहे, म्हणजे आपला स्टार्च निघून गेला आहे. आता आपण हे पाणी काढून घेऊया. एका सुती कपड्यावर आपण आपले हे तयार केलेले काप काढून व्यवस्थित पुसून घ्यायचे. या पद्धतीने आपण आपल्या बटाट्याचे काप कोरडे करून घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये आपण बेसन काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर आपण असा क्रश करून घ्यायचा आहे आणि तो या बेसनामध्ये घालून घेऊया. थोडं लाल तिखट घालून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपले बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. 2 मिनटं आपण असंच बॅटर फेटत राहायचं आहे, यामुळे आपलं बॅटर हलकं होतं. आता आपलं बॅटर तयार आहे. यामध्ये आपण चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घेऊया.
सोडा व्यवस्थित आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एकीकडे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण भजे काढायला घेऊया. आता एक एक बटाटा आपण यामध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पिठामध्ये कोट करून घेऊया आणि कढईमध्ये आपण एक एक करून सगळे भजे घालून घेऊया. एका वेळी आपण 3 ते 4 भजे आपण टाकून घ्यायचे. आता आपण भजे पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म फुगलेली आहेत भजी. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाहीये, नाहीतर आतले बटाटे आपले कच्चे राहतात आणि फक्त वरच्या वरती कलर येतो. त्यामुळे पहिले एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आणि पलटी मारल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, म्हणजे आतपर्यंत बटाटा शिजला जातो. आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल किती क्रिस्पी झालेत भजे ते आणि अगदी टम्म फुगलेले आहेत. आपण सेकंड बॅच घालून घेऊ. तेल पुन्हा आपण थोडंसं तापवून घेतलेलं आहे आणि मग आपण भजे टाकलेले आहेत यामध्ये. आता आपण भजे पलटी मारून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेऊ. आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण मिरच्या तळून घेऊ. ह्या मिरच्या आपण पोट फाडून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या टाकून घेऊया. मिरच्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपण याच्या प्लेटमध्ये आपले भजे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म फुगलेले आपण भजे तयार केलेले आहेत.
आणि आपण मिरची तळलेली आहे, त्यावरती आपण मीठ घालून घेतलेलं आहे. पावसाळा चालू आहे आणि त्यामध्ये भजे खाण्याची मज्जाच काही और आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.